जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तहसील कार्यालयात पंधरा ते वीस वर्षांनी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदारांसमोर तरुणांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला प्रथमच वाचा फुटली असून तरुण आदिवासी युवक बोलू लागला आहे. शिक्षणाचा प्रभाव असून अन्यायाविरुद्ध लढण्याची संविधानाने दिलेली ताकद मिळाली आहे. या जनता दरबारात अनेक तक्रारींचा पाऊस पडला असून अधिका-यांना जाब विचारला आहे. सुरगाणा तहसील कार्यालयात जनतेच्या समस्या समजून घेण्यासाठी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा अर्थात जनता दरबार भरविण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार जे पी गावित, आदिवासी विकास सहाय्यक प्रकल्प अधिकारी अकुनरी नरेश, तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक राहुल मोरे, गटविकास अधिकारी महेश पोतदार, गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, आदिवासी सेवक चिंतामण गावित, राजू पवार, गोपाळ धूम, मोहन गांगुर्डे, सावळीराम पवार, एन डी गावित आदी उपस्थित होते. सुरगाणा तालुक्यात तब्बल वीस वर्षांनी आमसभेचे आयोजन करण्यात आल्याने तरुण युवा मतदारांनी ज्येष्ठ राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच विविध खात्यांचे अधिकारी यांना विकास कामांच्या तसेच लाभाच्या योजना याबाबतीत समक्ष जाब विचारण्याची संधी मिळाल्याने, तरुणांच्या नेतृत्वाला संधी मिळाल्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याला प्रथमच वाचा फुटली. तरुणांनी हातात माईक घेत विविध खात्यांचे शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना विकास कामे व लाभाच्या योजना याबाबत जाब विचारत अधिका-यांना चांगलाच घाम फोडला. आमदार पवार यांना विकास कामांबाबत तरुणांनी विचारणा केली. नागरिकांनी आमदार पवार यांच्यावर विकास कामांच्या बाबतीत विश्वास व्यक्त करीत समाधान व्यक्त केले आहे. जनता दरबारात प्रत्येक खातेनिहाय आढावा घेऊन अधिकारी यांनी राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती व अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये शबरी घरकुल योजना, वीजपुरवठा, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य सेवा, घरकुल योजना, बँकेच्या समस्या, निराधार योजना, कृषी विभाग, वनविभाग, पाणी पुरवठा योजना, जलसंधारण, ठक्कर बाप्पा योजना याबाबत नागरिकांनी अधिका-यांना जाब विचारत धारेवर धरले. सुमारे पाच तास चाललेल्या जनता दरबाराचे सूत्रसंचालन तहसीलदार रामजी राठोड यांनी केले, तर आभार गटविकास अधिकारी महेश पोद्दार यांनी केले. या जनता दरबारात सखाराम भोये, जनार्दन भोये, हरिभाऊ भोये, विका राठोड, चंद्रकांत वाघेरे, विजय घांगळे, रामदास केंगा, विजय कानडे, वसंत बागुल, इंद्रजित गावित, आनंदा झिरवाळ, तुळशीराम महाले, हेमराज धूम, कृष्णा चौधरी, पुंडलिक गांगुर्डे, रामदास केंगा, भास्कर जाधव, भरत पवार, राजू पाटील, योगेश ठाकरे, विजय दळवी, विजय देशमुख, विका राठोड, सावळीराम पवारसह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अध्यक्षाच्या वतीने ही जनता दरबार संपले असे जाहीर करतो.
सर, अठ्ठेचाळीस तासात द्यावा लागतो नियमानुसार.
अठ्ठेचाळीस नाही, जवळजवळ पंधरा पंधरा दिवस होऊन शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर भेटत नाही असं.
पाच पाच महिने दहा दहा.
म्हणजे त्या शेतकऱ्याचं काहीच राहत नाही तिथं.
आणि स्वतःची आणि स्वतःची भाड्याची गाडी करून इथून शेतकरी स्वतःची भाड्याची गाडी करून आणि तो जातो आणि तिथं त्याला लय वेटेज धरतात.
अशी जर अवस्था असली तर काय उपयोग तुमच्या त्या लाईटचा? मग स्वतःच जातो, स्वतः तिथं पैसे देतो, तर तुमची विद्युत वितरण कंपनी काय कामाची?
आणि हा जो प्रकार चालतो तो चुकीचा आहे, तेच मी सांगतो.
प्रश्न नाही. तुम्ही आता सगळे शेतकऱ्याला सांगून द्या का जर ट्रान्सफॉर्मर जळाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे देणार आहेत, हे ध्यानात ठेवा.
पूर्ण तालुक्याचा, पूर्ण तालुक्याचा.
सर, आपलं पंप योजनेसाठी आपाप वर्ग होणार आहे सर.
बरं, आता तुम्ही सांगितलं, एक एक मिनिट हरिभाऊ,
एक सर, एक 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 महत्वाचा मुद्दा आहे का ज्या शेतकऱ्यांनी
ते तुम्ही आता सांगितलं की सुरगाणा तालुक्याला दोन सबस्टेशन आता प्रस्तावित आहेत.
सर, आपल्याला सुरगाणा तालुक्यात वीज मागणी लोड कमी असल्यामुळे आपल्याला जे अगोदर सातपूरवरून लाईट होती, सातपूर नाशिक, त्यानंतर दिंडोरीवरून लाईट होती, मग आपला जो वर्षानुवर्ष प्रॉब्लेम राहतो एकशे बत्तीस किंवा आपल्या तालुक्यात किंवा तालुक्याच्या खूप जवळ मंजूर होत नाही. तर आपलं जर आणखी आता लोड जरी कमी असला तर विनंती आप त्यांनी लक्ष दिलं तर आणखी दोन उपकेंद्र मंजूर होऊ शकतील सर.
नाही, त्याच्यामध्ये आमची सूचना अशी आहे की तालुक्याचा बोरगावकडं आहे, एक उंबरठाणला आहे, इथं सुरगाण्याला आहे एक, अशी आणि बाऱ्याला आहे.
हो सर. बरं.
तर आता मनखेड आणि पळसण या दोन ठिकाणी जर प्रस्तावित केले तर तालुक्यामध्ये बरंचसं अजून जवळ म्हणजे तुमच्या जो शेवट आहे तेल तेल म्हणतो आपण ते ते अजून जवळ होऊ शकतं आहे.
हो सर, नक्की सर. काल हो सर. सर, आपल्या सूचनाचं स्वागत आहे. आपण जे सूचना केल्यात त्या सूचनेत ॲक्च्युअली काल मी तुमच्या गावा मा
तुमचे नियम आहे, एखाद्या शेतकऱ्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला तर त्याला चोवीस तासाच्या आत तिथं नेऊन पोहोचला पाहिजे, जोडून दिला पाहिजे आणि तो सुद्धा तुमच्या खर्चाने आणला पाहिजे, हे नियम आहे.
हो सर. हो
जर त्याला जास्त दिवस लागले तर त्याची नुकसान जी होती ती एम एस सी बीने भरून दिली पाहिजे, हा तुमच्या एम एस सी बीच्या नियमामध्ये आहे. पण ते लोकांना माहीत नाही ना, त्यामुळे ते भरपाई तर कोणी मागतच नाही, पण वेळेवर तुमचा ट्रान्सफॉर्मर मिळाला पाहिजे ही मागणी लोक करतात.
हो सर, नियम
आणि मग काही म्हणतात, जसं मोहनराव म्हणतोय, चार पाच ट्रान्सफॉर्मर जळाले पाहिजे, मग ते लोड होतो तो आणि मग ते आणली पाहिजे तुमची गाडी. तर असं नका करू, एक एक शेतकऱ्याचा एक गावचा ट्रान्सफॉर्मर जळाला, दहा बारा शेतकऱ्याची फार मोठी नुकसान होते.
हो सर, नक्की सर. आपल्या सूचनांचं नक्कीच बदल करायला सुचवू. शेतकऱ्यांसाठी मी एक माहिती देतो. आपला ट्रान्सफॉर्मर जवळून अठ्ठेचाळीस तासात बदलायचा असतो, तो जर बदलला गेला नाही वेळेत तर प्रत्येक ग्राहकानुसार प्रत्येक दिवसाचे पन्नास रुपये नुकसान भरपाईसाठी आपण पात्र असता. धन्यवाद.
पी एल आरकडून मोजणी करून आणि आमच्या संयुक्त मोजणी करून ते नकाशा वगैरे बनवला आणि फायनल केलं होतं.
तर ते एकदा नीट बघून घ्या ना, कारण जुनं जे हद्द आहे ती त्या स्वामीनारायण मंदिरचे अर्धी हद्द आपली म्हणजे महाराष्ट्राची आहे.
चालेल. हां हो सर, पण ती फायनल करून दिली आता साहेबांनी.
फायनल पैसे खाऊन फायनल केली ती, ते सगळ्यांना माहीत आहे ना.
ठीक आहे.
एकदा अपील करा ना, ते ते परत इकडे अजून सरकायला सुरुवात झाली.
चालेल सर. हं, हं. चालेल सर.
तिथं जे दोन अतिक्रमणवाले आहेत ते एकाकडे तर पुरावेच आहेत, त्यांच्याही भानगडी चालू करून दिल्या त्याने.
हो हो. बळवंत देशमुख आणि मोरे. हो हो, चालेल सर.
हॅलो, आमच्या उदादरीमध्ये खुंटीभेर ग्रामपंचायत चालू वर्ष आता म्हणजे पंधरा दिवस झाले, नऊ बंधारे त्यांनी केले दोन दोन दिवसामध्ये पूर्ण. त्याचा एस्टिमेट किती काय, तीन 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 इथं त्यांनी गाळ काढलेले आहे आणि ते लोकांना.
तुम्ही केलं पाहिजे ना, शेती केलं पाहिजे. पहिल्या पावसात ते काम वाया घालवताय, त्याच कामाला दुसऱ्या वर्षी काम करताय. पाणी मारतायत का नाही? डांगळाला काम चालू आहे, पाणी मारता का? येत इकडे येत हे त्यांना सांग विचारून. आता डांगळ्याला डांगळ्याला कामं चालू आहेत, कुठं शेती केले, कुठं पाणी मारलाय ते डांगळ्याचे लोक आहेत. मांजर पाड्याला काम चालू आहे माझ्या गावात, माझ्या गावात. मी एवढा अडाणी आहे का, मला समजत नाही का? बाकीचं काय केलं तुम्ही? कुठं रोलर आहे, कुठं पाणी मारताय तुम्ही?
उद्या सांगायला उपलब्धच नाही झाली.
नाही, ते कामाची चौकशी करा, घेऊन घ्या, पोस्टिंगला घ्या, ते कामाची चौकशी करा. डांगळा मांजर पाड्याला जे कामं चालू आहेत तिथे कुठेही काळी माती वापरली नाही, शेवटी केली नाही, रोलिंग केलं नाही, त्याची चौकशी करा.
ठिकाणी शेवटी ठेकेदार असेल तर
अरे एकच बोला ना,
नाही नाही, त्याची चौकशी करा. हे जिथं कामं चालू आहे तिथं डांगळ्याला कामं चालू आहेत, आज कामं चालू आहेत, आज कामं चालू आहेत, मांजरपाड्याला कामं चालू आहेत, तिथं खरंच काळी माती वापरली का लोकांचे जाब जबाब घ्या, चौकशी करा. काय चाललंय हे इथं? हा हो करून घ्यायचा, पाणी मारायला टँकर नाही, काहीच नाही. आम्ही येडे आहोत का? वर्षानुवर्ष खोटे मास्टरवाल्यांचे नाव काहीतरी खोट्या माहिती देतात, आम्हाला काहीच कळत नाही का? बांधलेल्या याच्यामध्ये किती पाणी?
नाही नाही, ते घेणार, ताब्यात घेणार.
आणि त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांना पाईपलाईन टाकणं म्हणा किंवा एखादं घरकुल असतं ते त्याच्या प्लॉटमध्ये, असं नाही म्हणत प्लॉट. आणि हॉटेलवाल्यांचं कंपाऊंड वगैरे अतिक्रमण होतं, त्यांनी कुठल्या शेतकऱ्याचं नाव पाईप
कोण? काय? हां हां, पण ती परत चालू करून दिली त्याला.
अहो टा अहो टाकून द्यायची पाईपलाईन, थोडं दुर्लक्ष करायचं पाईपलाईनला.
नाही दिली ना त्याला, चालू करून दिली परत.
हे जे आता निकाल लागला कोर्टाचा, ते ताब्यात घेण्याच्यासाठी आपल्याकडे दिलाय का?
नाही, ते काय झालं होतं त्या टायमाला जे संबंधित अधिकारी होते ना, त्यांनी ते पोलीस पाटलाच्या ताब्यात दिली होती.
नाही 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 ते ताब्यात दिली, पण कोर्टाचा निर्णय हा वन खात्याने ताब्यात घ्यावा.
नाही, त्याच्यात काय निर्णय लागला की आरोपीचं हे केलं नाही आणि जी प्रॉपर्टी ती पोलीस पाटलाच्या ताब्यात होती ती आता आम्हाला ताब्यात घ्यायला सांगितली.
नाही, पण ते निकाल असा लावला पाहिजे होता की ती फॉरेस्टचं जो होतं ना ते एरिया, तर ती जी प्रॉपर्टी आहे ती बेकायदेशीर उभी केलेली ती डिस्ट्रॉय करायला पाहिजे.
हो हो हो
तुमची प्रॉपर्टी जोपर्यंत आहे तो अपील करतच राहणार.
नाही, आता ती आम्ही आता ताब्यात घेऊन मग तिचं प्रोसिजर करू ना सर. काय पहिले ताब्यात तर घ्यावं लागेल आम्हाला.
म्हणजे कोर्टाच्याच आदेश पाहिजे की ती डिस्ट्रॉय डिस्ट्रॉय करा म्हणून.
हा, मग तो काय आलं परत सेशन कोर्टात गेलेलं,
तुम्ही तुम्ही मागणी करायला पाहिजे ती ती वन खात्याची जमीन आहे.
मग त्याच्यामुळे आम्ही वकील लावला आमचं प्रायव्हेट, मग त्याच्यानुसार ते प्रोसिजर करून पोलीस खात्याच्या मार्फत ताब्यात घ्यायचं आहे.
आणि दुसरं ते स्वामीनारायणचं मंदिर, आता ते मंदिर मंदिर म्हणून कोणी हात लावत नाही त्याला.
गाळ काढायचे नवीन कामं नाही साहेब.
गेल्या वर्षी नवीन काम केलं ना पण साहेब.
नाही नाही.
ठाणा पाड्याच्या वरच्या बाजूला फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये दोन साईटी झाल्या आता.
हो हो.
मग त्याला काय ती नवीन आली का गाळ थोडा
नाही, ते एक ठाणेपाड्याची एक नवीन झाली साहेब, बाकी गाळ काढायची.
राहिलो ना मग.
हा नाही, जुना आहे.
नाही, गाळ काढायची नाही, गाळ गाळ काढायची, ते दानव्याला सगळं गाळ काढायचे.
गेल्या वर्षी केलं ना त्यांनी, गेल्या वर्षी केलं पण रोल नाही मारला का काहीच नाही ना केलं.
हे ठाणा पाड्याच्या तिथे नवीन साईट केली तुम्ही, चारी मारली तुम्ही, बरोबर?
हो, ठाणे गेल्या वर्षीची झाली साहेब. स- हो हो.
मग चारी का- काळी माती लांबून आणून टाकायची त्याच्यामध्ये.
ज- साहेब, बाजूला मिळाली ना ती टाकली आम्ही गाडी, तिथं बाजूलाच मिळाली ना.
बाजूला नाही म्हणजे मुरुम निघला तो टाकला येईल.
नाही, बाजूला मिळाली ती टाकली ना साहेब.
तुम्ही चांगले बोलता, पगार घेता म्हणून चांगले बोलता तुम्ही.
नाही नाही, गा, गा- काळी माती टाकली आपण.
मग अहो, एक थेंब पण पाणी मारले नाही त्याच्यावरती, रोलिंग केलेलं नाही, तर लोकांना बोलून पंचनामा करायचे का? तर लोक तर खोटं नाही बोलणार ना.
हो, पाणी थांबेल.
अहो, तुमच्या पोळ्याच्या पुढे पाणी राहिलं ना तर पै झाली मी. तुम्ही काय येड्यात काढून राहिले तुम्ही? पाऊस जर संपला ना, पोळ्याच्या पुढे तिथे पाणीच राहणार नाही.
पोळ्याचे नाही म्हणजे पंचवीसच्या टायमात पाणी येऊन जाते.
मग आता गाळ काढला ऐक ऐका ऐका, गाळ काढला. त्याच्या अगोदरची कामं केली, त्याला पहिली पिचिंग केलीच होती ना, पुन्हा पिचिंग का बरं केलं?
हो हो. कुचिंग परत.